तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा. मनोज दादा. पर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही, मनोज दादा जरांगेला त्यांची तब्येत बरी होत नाही तोपर्यंत आम्ही खाली ज्याला आरक्षण पाहिजे ते बसतील खाली. बसा आता. निळा गावामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये निळा गाव आहे. आमच्या गावामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज पाटील जरांगे पाटील यांच्या समर्थनात त्यांची तब्येत खालावलेली आहे, त्यांना एक पाठिंबा देण्यासाठी आमच्या गावामध्ये रास्ता रोको केलेला आहे. जोपर्यंत मनोज पाटील जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण मागं येत नाही तोपर्यंत आमच्या गावामध्ये एकमताने या ठिकाणी रास्ता रोको करायचं नियोजन आहे. या ठिकाणी आमच्या गावातील सगळे वयोवृद्ध असतील, तरुण असतील, सगळे या गाव सकल मराठा समाज पूर्ण आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, सरसगट आपलं जे मागणी आहे सगळे सोयरे, ती मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. पोलीस प्रशासनाने आमच्यावर दबाव आणू नये. आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन आहे. काही कुठलंही कुठं गालबोट लागेल असं आमचं आंदोलन नाही. व्यवस्थित शिस्तीत आहे, कायद्याच्या कसोटीत आमचं आंदोलन आहे. आम्ही कोणालाही गालबोट लागेल असं वर्तणूक वागणूक आमच्या गावातून होणार नाही.
आणि जे काही इमर्जन्सी
निळा वसमत नांदेड रोडवर सकल मराठा समाज निळाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तर हे आंदोलन आता इथेच न थांबून जोपर्यंत मनोजदादा जरांगे ची तब्येत आणि ते उठणार नाही तोपर्यंत असंच राहणार. हेच नाही तर उद्यापासून लेडीज, बैलगाड्या, आमचे जे काय आहेत आमचे शेतकीय कुणबी म्हणून आम्ही तर आमचं जे साहित्य आहे ते पण रस्त्यावर आणून की नाही आम्ही इथेच ठाण मानून नाही. प्रशासनाला एवढीच विनंती की आम्हाला दबाव तंत्र टाकून किंवा आहे की नाही आमच्यावर कोणताही आम्ही शांततेत आहे की नाही आंदोलन करण्याचा मार्ग वे निवडलेला आहे, तर प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती करतो.